नमस्कार मित्रांनो, राज्यातील दिनांक 31/3/2018 पासून पैसे भरूनही प्रतीक्षेत असलेले जवळपास 2.24 लाख कृषी पंप यांच्यासाठी आजचा हा शासन निर्णय सुखकारक ठरत आहे. आजच्या या शासन निर्णयाद्वारे मराठवाडा व विदर्भ यांच्यासाठी जवळपास 5048.13 कोटी इतका निधी प्रकल्प खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. यापैकी मराठवाडा विभागासाठी 2248.09 कोटी एवढा निधी अनुदान स्वरूपात मिळणार आहे. यातून बरेच दिवस झालं प्रतीक्षेत असलेले जवळपास 2.24 लाख कृषी पंप जे की पैसे भरून आजपर्यंत प्रतीक्षेत होते, त्यांची समस्या ही लवकरच सुटेल. आजचा हा दिनांक 26 मार्च 2024 रोजीचा, ज्याचा की टायटल या प्रकारे आहे: उच्च दाब वितरण प्रणाली योजनेअंतर्गत विदर्भ व मराठवाडा विभागातील सर्वसाधारण वर्ग वारीतील दिनांक 31/3/2018 नंतरच्या कृषीपंप वीज जोडणी 2020 योजनेतील प्रलंबित कृषीपंप अर्जदारांना वीज जोडणी देण्याकरिता सन 2023-24 मध्ये 100 कोटी निधी रोखीने वितरित करण्याबाबत या प्रकारचा GR आहे. मित्रांनो, यासारखेच नवनवीन GR बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.